नमस्कार मंडळी, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हे मासे, ते सुद्धा केळीच्या पानात आपण भाजून करणार आहोत. हे नदीतले मासे आहेत, तर या माशाला डोकरू म्हणतात. तर आपण ह्या डोकऱ्यांना आज केळीच्या पानात भाजणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवात करूया. हे मासे मी आधी स्वच्छ धुतलेले आहेत, तर त्या माशांवरती लाल तिखट, हळद आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या घालते. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत.
मिरचीला मी मध्यभागी चीर पाडून घेते. तुम्ही 2 तुकडे करून सुद्धा चीर पाडून घेऊ शकता.
त्यानंतर एक कैरी, कैरी नसेल तर लिंबू पिळू शकतो. तर आता कैरी कापते मी.
कैरीला मी बारीक चिरून घेते. तुम्ही 2-3 सालं किंवा 3-4 सालं सुद्धा कैरीच्या ह्याच्यामध्ये वापरू शकता. त्याने खूप सुंदर माशाला चव येते.
आता कैरीची फोड. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घालायचंय आणि आता मिक्स करूया.
सर्व मसाले माशांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. जर तुम्ही MaYuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आता हे मिक्स करून झाले. आता आपण केळीची पानं घेऊयात. इथे मी खूप जास्त अशी पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि थोडीशी गरम केली आहेत. गरम केल्यामुळे ही पानं नरम पडतात. तर इथे मी 5-6 पानं एकावर एक ठेवून घेतली आहेत. त्याच्यावरती हे आपण मासे ठेवायचे आहेत. आता केळीची पानं जी आहेत ती व्यवस्थित बंद करून घेऊयात.
पानं व्यवस्थित बंद झाल्याच्या नंतर तुम्ही जाडसर धागा ओला करून सुद्धा बांधू शकता किंवा असा कुठलाही झाडाचा वेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे रताळीच्या झाडाचा वेल जो आहे तो इथे वापरलेला आहे, कारण का गरम झाल्याच्या नंतर धागा तुटतो, त्याच्यामुळे ओला करून तुम्ही बांधून घेऊ शकता. तर आता मी हे व्यवस्थित बांधून घेतले. तर आता चूल पेटवते. चूल पेटवल्याच्या नंतर त्यावरती मी जाळी ठेवते, कारण का मी डायरेक्टच आता चुलीवरती भाजणार आहे म्हणून जाळी ठेवली आहे.
आता हे ठेवूया.
केळीच्या पानाचं हे तयार झालेलं पॉकेट जाळीवर ठेवायचं आणि 2-2 मिनिटांनी हे परतून घ्यायचं. 2 मिनिटांनी एक बाजू छान भाजली जाते आणि दुसरी बाजू 2 मिनिटांनी. असं करत करत वरचं पान काळसर होतं. मग काळसर झाल्याच्या नंतर त्याचा शेक जो आहे चुलीचा तो आतल्या पानाला बसतो. तर असं 15 ते 20 मिनिटं करायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत छान मासे भाजले जातात. आता तुम्ही पाहू शकता वरचा जो पान आहे तो एकदम काळसर झाला आहे, त्याच्या खालचं पानसुद्धा हळूहळू काळसर व्हायला लागलं आहे. आता हे पान मी पाहू शकता तुम्ही 10-15 मिनिटानंतर कसं वरतून पूर्णच करपून गेलेलं आहे. तर आतमध्ये मासे शिजण्यासाठी अजून आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत छान हा फ्लेम बसेल आणि मासे कच्चे राहणार नाहीत. तर आता इथे माझे झालेले आहेत मासे फ्राय करून मी लाकडं बाजूला केली आहेत आणि हे पॅकेट आता मी तुम्हाला उघडून दाखवते. तर आता तयार झालं आहे, थोडंसं थंड झाल्यावरती मी हे उघडून दाखवते तुम्हाला. सगळी पानं अगदी व्यवस्थित शेकली गेलेली आहेत, आतपर्यंत पान भाजलं गेलं आहे आणि मासेसुद्धा तयार झालेले आहेत. जवळून दाखवते तुम्हाला, एकदम परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक मासा असा खोलूनसुद्धा दाखवते, व्यवस्थित शिजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी टेस्टसुद्धा करणार आहे, अप्रतिम लागतात हे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा निरोगी राहा.
मस्त झालंय.